गणपती बाप्पा मोरया.
हिस्ट्री तर अशी माहीत आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा हा गेलो इथून तिथपर्यंत वरण भात घ्यायला ताट इतकं भरलंय, काय वरण भात घेऊ, घेतलाच नाही म्हटलं नंतर. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज आहे गणेश जयंती आणि आम्हाला सगळ्यांना जायचं आहे, डॉक्टर आहेत वडोदकर डॉक्टर, त्यांच्या घरी गणपतीची मूर्ती आहे जी दीडशे वर्ष जुनी आहे आणि त्यांच्या तिथे मूर्तीची छान गणपतीची म्हणजे आज गणेश जयंती असताना छान पूजा वगैरे केली जाते आणि त्यानंतर महाप्रसाद असतो. सो चला आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. चलो, दार लावणं गरजेचं आहे. आणि आता आजी तयार आहे, आजोबा तयार आहे, शंभूराजे चला चला बसा गाडीत, चला चल चढ लवकर. चढला का? ए सरक सरक, आई कुठे बसेल? अरे किती
मिनिटात तिथे तिथलं पाणी पिऊ नका बरं का.
आज गार असत. चला
एक तर गार असतं किंवा ते असं कोणी ते कुठून कोणाला दिलंच असतं ना.
हा आलेलो आहोत आम्ही वडोदकर डॉक्टर जे आहेत आमच्या ओळखीचे, त्यांच्याकडे छान गणपतीची पूजा मांडलेली आहे. हा गेला, टाका पैसा टाका, जय हात जोडा हात जोडा, गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती. हा थांब इथेच थांब, मला नमस्कार करू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. छान आहे बरं का मूर्ती.
हो, आणि यांच्याकडचे जे गणपतीची मूर्ती आहे ही दीडशे वर्ष जुनी मूर्ती आहे,
जास्त त्याच्यापेक्षा
जास्त
त्याहून जास्त.
एकशे सदुसष्ट वर्षाचा हिस्ट्री तर अशी माहीत आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा हा सो
म्हणजे पिढ्यान पिढ्या असं म्हण.
ही जवळपास सहा फुटाची होती जेव्हा सेंदूर लावलं.
हा
तसं आपल्या याची होती ना सप्तशृंगीची मोठी, आतून कशी बारीक नाजूक निघाली, तशी ही मूर्ती ही तर बावीस इंचाचीच आहे, पण ही एवढं पूर्ण कॅप्चर करायला एवढी मोठी झाली होती सेंदूर लावून लावून.
हा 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 सिंदूर लावा.
आज याचाही आपल्या हलव्याची माळ त्याच्या गळ्यात पडली.
हो.
हा
बाकी सगळे मी तो हार बनवला होता निशिगंधाचा, तो तर दबून गेला गोल्डन ह्याच्यात.
<laughs> बाकीचं सगळं आलं ना त्याच्यावर.
हम्म चला यस.
हा चला, आमच्या मोठ्या घरचे सगळेजण आले, नमस्कार करणं चालू आहे. आता सगळेजण आलेले आहेत. त्याप्रमाणे म्हणजे तेच वडदकर डॉक्टर होते जे आपल्याशी बोलले आता व्हिडिओमध्ये. आणि मूर्ती खूप जुनी आहे. हो, आता नवीन शर्ट आहे, मस्त मस्त आहे. मग शर्टाची पार्टी, शर्टाची पार्टी.
हा, शर्टाची कुठे पार्टी असते का?
कोणत्या शर्टाची पार्टी?
<laughs> नवीन शर्ट घातलाय ना.
शर्टाची पार्टी राहतच नाही.
<laughs> मस्त शर्ट आहे, सुंदर
चमकतोय तो.
हा, फटाके फुटले असते तर त्याची पार्टी नक्की मिळेल.
आहे, रंग मस्त आहे शर्टाचा. आ कशाची
फटाक्याची.
आम्हाला नको ती <laughs> जी हवी ती देत नाही, फटाक्याचे घे म्हणे. शंभू हे बा, हा कसा आहे ना पळून राहिला इकडे तिकडे. आम्ही सगळे इथे बसलोय, आई पप्पा आणि हे सगळेजण त्या साईडला बसलेत, आम्ही तिघं चौघं इथे बसलोय. आता प्रसाद घेतात ते सगळेजण बसून गेले आमच्याकडे. आणि स्वप्नील दादा, मी, अंकुर आम्हीच राहिलोय. आम्ही सगळे बफेवाले असल्यामुळे या सगळ्या जणांना म्हटलं चला तुम्ही बसून घ्या, जेव्हा जेव्हा आरामात होऊ द्या तुम्ही सगळेजण. चला आता आम्ही प्रसाद घ्यायला बसलोय. बासुंदी आहे, पातळ भाजी, कढी, साधी पोळी आहे, पुरणाची पोळी आहे, त्यानंतर वडा, भजा, मिक्स भाजी आहे. ही आहे गंगाफळची, नाही बटाट्याची भाजी त्यांनी सांगितलंय. आणि हो मिक्स आहे आणि गंगाफळ आहे का ते तर मला बटाटे म्हणाले म्हणून मी यांना कोणाला वाढली नाही.
हे बटाटे याच्यात मिक्स आहे.
हो का? हा मिक्स भाजी पाहिली मी, पण त्याच्यात गंगाफळ नाही म्हणे. मी विचारलं तर म्हणे बटाटे, म्हणून मी दिलीच नाही आई पप्पाला, म्हटलं जाऊ दे. हा म्हणून मग हो का.
आणि कोथिंबीर आहे.
आणि ही आहे आंबटगड कोशिंबीर. स्वप्नील दादा त्यांच्या भाऊ बरोबर बसणार आहे. आता मी बसते जेवायला. आता आम्ही सगळेजण बसून गेलो इथून तिथपर्यंत. वरण भात घ्यायला ताट इतकं भरलंय, काय वरण भात घेऊ, घेतलाच नाही, म्हटलं नंतर घेऊयात. हा डबल ताट नको, याच ताटात खाणार मी. काय सेवा महाराज, काय सेवा?
हम्म. सेवा सुंदर आहे.
नाही आम्ही केलेली.
आता तुमचं सेवा पाहण्यात काय काय पाहणं?
अगो बाई, चला बा, माझा भाऊ आला. स्वप्नील काका आणि तू व्यवस्थित जीव दे. बंड्या बंड्या. सो गाईज आता घरी आलेलो आहोत. छान महाप्रसाद होता, खूप सुंदर. आम्ही मागच्या वर्षी पण त्यांच्याकडे गेलो होतो प्रसाद घेण्यासाठी. पुरणपोळी, बासुंदी, त्यानंतर लाडू असतो, मोदक असतो, खूप सुंदर जेवण होतं. आणि शेवटी प्रसाद म्हणजे प्रसाद असतो तो, त्याला काही नावं ठेवू शकत नाही तुम्ही. इतका सुंदर प्रसाद होता. सो चला उद्या भेटूयात.